नमस्कार सर्वांना, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत भगवद्गीतेतील पहिला अध्याय म्हणजेच अर्जुन विषाद योग. आज आपण बघणार आहोत श्लोक क्रमांक 2. संजय उवाच दृष्ट्वा तु पांडवानीकौ व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत्. राजा वचनमब्रवीत्. श्लोकाचा अर्थ पाहूयात. संजय उवाच म्हणजे संजय म्हणाला, दृष्ट्वा म्हणजे पाहून, तू म्हणजे पण, पांडव अनिकम म्हणजे पांडवांचे सैन्य, व्यूढम म्हणजे व्यूहरचना, दुर्योधनः म्हणजे राजा दुर्योधन, तदा म्हणजे त्यावेळी, आचार्यम म्हणजे शिक्षक किंवा गुरु, उपसंगम्य म्हणजे जवळ जाऊन, वचनम म्हणजे शब्द, अब्रवीत म्हणजे म्हणाला. श्लोकाचा संपूर्ण अर्थ. संजय म्हणाला, हे राजन, पांडुपुत्रांनी केलेली सैनिकांची व्यूहरचना पाहून दुर्योधन आचार्यांकडे गेला आणि त्याने पुढीलप्रमाणे बोलण्यास आरंभ केला. संजय हे धृतराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील एक मंत्री होते. तसेच ते सारथी आणि सुतपुत्र देखील होते, परंतु ते ज्ञानी होते. त्यामुळे राजाला जितका योग्य सल्ला देता येईल तेवढा ते देत होते. तसेच गुरु वेदव्यास यांच्याकडून दिव्यदृष्टी प्राप्त झालेली असल्यामुळे युद्धभूमीवरील संपूर्ण परिस्थिती त्यांना दिसत होती आणि ऐकूही येत होती. म्हणून धृतराष्ट्राने विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर देत आहेत व राजाज्ञेचे पालन करत आहेत. धृतराष्ट्र हा जन्मताच आंधळा होता व दुर्दैवाने तो आध्यात्मिकदृष्ट्याही अंधच होता. त्याला माहीत होते की त्याची मुलेही आध्यात्मिक ज्ञानाच्या बाबतीत अंध आहेत आणि पांडव जन्मापासूनच पुण्यवान होते. त्यामुळे पांडव पुत्र आणि आपल्या मुलांचा सलोखा होणे शक्य नाही याची धृतराष्ट्राला पूर्णपणे खात्री होती.
जेव्हा युद्ध चालू झाले तेव्हा धृतराष्ट्राने युद्धभूमीवरील परिस्थितीबद्दल हेतुपूर्वक केलेली विचारणा आपण पहिल्या श्लोकात पाहिलेलीच आहे. त्या प्रश्नाला उत्तर म्हणून तसेच विषण्ण आणि उद्विग्न झालेल्या राजाला प्रोत्साहित करण्यासाठी संजयाने सांगितले की पवित्र धर्मक्षेत्राच्या प्रभावाखाली त्याचे पुत्र कोणत्याही प्रकारची तडजोड करणार नाहीत. आता इथे आचार्य म्हणजे गुरु द्रोणाचार्य, जे कौरव आणि पांडव दोघांचेही गुरु होते. तसेच ते युद्धभूमीवर कौरव सेनेचे सेनापती म्हणून उपस्थित होते. जेव्हा दुर्योधनाने व्यूहरचना केलेले पांडवांचे सैन्य पाहिले तेव्हा तो आचार्यांजवळ गेला आणि त्यांच्याशी बोलू लागला. हेच संजयने राजाला श्लोकाच्या रूपात सांगितले की दुर्योधनाने पांडवांचे सैन्यबळ पाहिले आणि तात्काळ तो आपले सेनापती द्रोणाचार्य यांच्याकडे गेला. खरे तर धृतराष्ट्र राजा होता, पण संजयाने या श्लोकात मुद्दाम दुर्योधनाचा राजा असा उल्लेख केला, कारण धृतराष्ट्र पुत्रप्रेमात इतका आंधळा झाला होता की दुर्योधन सर्व निर्णय घेत होता आणि धृतराष्ट्रही त्याच्या इशाऱ्यानुसारच वागत होता. म्हणूनच संजयाने उपहासाने दुर्योधनाचा राजा म्हणून उल्लेख केला. इथे दुर्योधनाचा जरी राजा म्हणून उल्लेख केला असला तरी गंभीर परिस्थिती समोर आल्यावर त्याला सेनापतीकडेच जावे लागले. यावरून तो राजकारणी होण्यास पात्र होता हे आपल्या लक्षात येते. समोर उभी असलेली विशाल सेना आणि पांडवांची व्यूहरचना पाहून त्याने मुत्सद्देगिरीचे प्रदर्शन केले आणि तो गुरु द्रोणाचार्यांकडे गेला. मात्र तो व्याकुळ व चिंतित आहे आणि आपल्या मनातील भीती तो त्या चिंतेमुळे लपवू शकला नाही. गुरु द्रोणाचार्यांजवळ जाऊन तो स्वतःची चिंता व भीती कमी करू पाहत होता. म्हणून जेव्हा त्याने पांडवांची सेना पाहिली तेव्हा तो सेनापती असलेल्या द्रोणाचार्यांजवळ जाऊन बोलू लागला. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. श्रीकृष्णार्पणमस्तु. धन्यवाद.